जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला एक विनंती करतो की अशाच नवनवीन माहितीसाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आषाढी एकादशी ही हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यात येते आणि तिला शयनी एकादशी असेही म्हणतात. ह्या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेत जातात, म्हणून हा दिवस अत्यंत पुण्यकारी मानला जातो. विशेषतः पंढरपुरातील श्री विठोबा रुक्मिणी मंदिरात या दिवशी लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. हा दिवस वारीचा शेवटचा आणि सर्वोच्च बिंदू असतो. जाणून घेऊया या व्रताचे महत्त्व. आषाढी एकादशीला उपवास केल्याने पापमुक्ती व मोक्षप्राप्ती होते. चार महिन्यांचे चातुर्मास याच दिवशी सुरू होते. यापुढे देव झोपेत जात असल्यामुळे या काळात शुभ कार्ये म्हणजे लग्न, वास्तुप्रवेश इत्यादी होत नाही. आषाढी एकादशीची व्रतकथा पुढील प्रमाणे आहे. प्राचीन काळी मंदाता नावाचा एक राजा होता. तो अत्यंत धर्मनिष्ठ, दानशूर आणि प्रजाप्रिय होता. एकदा त्याच्या राज्यात भीषण दुष्काळ पडला. लोक उपासमारीने मरू लागले. राजा अत्यंत चिंतेत पडला. त्याने अनेक प्रयत्न केले, पण काहीच उपयोग झाला नाही. त्यानंतर राजा मंदात्याने तपश्चर्या सुरू केली आणि अरण्यात जाऊन महान ऋषी अंगिरा यांची भेट घेतली. त्यांना सर्व कथा सांगितल्यावर ऋषींनी त्याला आषाढी एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. राजाने विधिपूर्वक आषाढी एकादशीचे उपवास आणि पूजन केले. त्या पुण्यामुळे पावसाचे आगमन झाले, पिके उगवली आणि सर्व संकटे दूर झाली. त्यानंतर हे व्रत संपूर्ण राज्यात प्रचलित झाले. तर व्रत कसे करावे? दशमीच्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी हलका आहार घ्यावा. मन शुद्ध ठेवून देवाचे नामस्मरण करावे. एकादशीला पहाटे उठून स्नान करावे. श्री विष्णू किंवा विठोबा यांचे दर्शन करावे, पूजन करावे. दिवसभर उपवास, सात्विक अन्न किंवा फक्त पाणी फलाहार घ्यावा. हरिपाठ, विष्णू सहस्त्रनाम, गीतापाठ आदी करावा. द्वादशीला दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान, वस्त्रदान करावे. आपल्या शक्य तेवढे दान करावे, मगच उपवास सोडावा. विशेष माहिती, व्रतकर्त्याने मन, वाणी व कृतीने पवित्रता पाळावी. घरात सात्विकता ठेवावी. राग, द्वेष, हिंसा टाळावी. या दिवशी श्री पांडुरंगाचे नामस्मरण केल्यास अनंत पुण्य मिळते.
आषाढी एकादशी हा भक्ती, श्रद्धा आणि संयमाचा दिवस आहे. पंढरपूरची वारी, टाळ मृदंग, भक्तिगीते हे सर्व विठुरायाच्या सेवेत समर्पित असतात. या दिवशी केलेला उपवास व पूजन आत्मशांती व मोक्ष प्राप्तीचा मार्ग प्रशस्त करतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये जय जय राम कृष्ण हरी लिहायला विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.